नमस्कार मित्रांनो, कोल्हापुरातील रेल्वे प्रेमींसाठी एक आनंदाची बातमी आहे. कोल्हापुरातून सुरू होते एक नवीन रेल्वे, जी धावणार आहे छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई दरम्यान आणि या गाडीचा क्रमांक आहे 01418. तर मित्रांनो, याच गाडीबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ईशान आणि तुम्ही पाहता TrainLoversIM. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, गाडी नंबर 01418 छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर ते छत्रपती शिवाजी महाराज terminus Mumbai special fare festival special एक मेल एक्सप्रेस आहे. ही गाडी 24 सप्टेंबर 2025 पासून छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरवरून सुरू होणार आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईला ह्या गाडीचं शेवटचं आगमन हे 27 नोव्हेंबर रोजी होणार आहे. ही एक विकली एक्सप्रेस आहे. ही गाडी प्रत्येक बुधवारी रात्री 10 वाजता छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरवरून सुटेल. तर दुसऱ्या दिवशी दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी ही गाडी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईला पोहोचेल. कोल्हापूर ते मुंबई हे 518 किलोमीटरचे अंतर ही गाडी 15 तास 30 मिनिटांमध्ये 10 हॉल्ट घेत पूर्ण करणार आहे. या दरम्यान या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 33 किलोमीटर आहे. मित्रांनो, आता या गाडीच्या कोचेसबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला ICF type rake जोडण्यात येणार आहेत. एकूण 21 कोचची ही गाडी असणार आहे. यामध्ये सेकंड एसीचा एक कोच, CC coach एक, थर्ड एसीचे चार कोच, स्लीपरचे 10 कोच, जनरलचे तीन कोच तर SLR 2 असे मिळून एकूण 21 कोचची ही गाडी असणार आहे. आता मित्रांनो, आपण या गाडीचे कोल्हापूर ते मुंबई या दरम्यान रेल्वे टायमिंग आणि रेल्वे स्टेशनची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. ही गाडी प्रत्येक बुधवारी रात्री 10 वाजता छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरवरून सुटते. तर मिरज जंक्शनला ही गाडी रात्री 11 वाजून 5 मिनिटांनी पोहोचते. मिरज जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 11 वाजून 10 मिनिटांनी गाडी मिरज जंक्शनवरून पुढे सांगलीसाठी निघते. रात्री 11 वाजून 40 मिनिटांनी गाडी सांगलीला पोहोचते. सांगली रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 3 मिनिटाचा हॉल्ट आहे. 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 11 वाजून 43 मिनिटांनी गाडी सांगलीवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. रात्री 12 वाजून 5 मिनिटांनी गाडी किर्लोस्करवाडीला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटाचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 12 वाजून 7 मिनिटांनी गाडी किर्लोस्करवाडीवरून पुढे कराडसाठी निघते. रात्री 12 वाजून 40 मिनिटांनी गाडी कराडला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 3 मिनिटाचा हॉल्ट आहे. 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 12 वाजून 43 मिनिटांनी गाडी कराडवरून पुढच्या प्रवासाला निघते. मध्यरात्री 1 वाजून 55 मिनिटांनी गाडी साताऱ्याला पोहोचते. सातारा रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन मध्यरात्री 2 वाजता ही गाडी सातारावरून पुढे लोणंद जंक्शनसाठी निघते. मध्यरात्री 3 वाजून 30 मिनिटांनी गाडी लोणंद जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 3 वाजून 35 मिनिटांनी गाडी लोणंद जंक्शनवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते.
पुढच्या प्रवासामध्ये पहाटे 4 वाजून 7 मिनिटांनी गाडी जेजुरीला पोहोचते. जेजुरी रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 3 मिनिटाचा हॉल्ट आहे. 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 4 वाजून 10 मिनिटांनी गाडी जेजुरीवरून पुढे पुणे जंक्शनसाठी निघते. पहाटे 5 वाजून 20 मिनिटांनी गाडी पुणे जंक्शनला पोहोचते. पुणे जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 5 वाजून 25 मिनिटांनी गाडी पुणे जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढच्या प्रवासात सकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी लोणावळा स्टॉप करत सकाळी 8 वाजून 33 मिनिटांनी गाडी कल्याण जंक्शनला पोहोचते. कल्याण जंक्शनवरती या गाडीला 2 मिनिटाचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी 8 वाजून 35 मिनिटांनी गाडी कल्याण जंक्शनवरून पुढे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईसाठी निघते. शेवटी 518 किलोमीटरचा प्रवास करत दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी गाडी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईला पोहोचते. तर मित्रांनो, ही होती गाडी नंबर 01418 छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर ते छत्रपती शिवाजी महाराज terminus Mumbai special fare festival special या गाडीची सविस्तर माहिती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.